नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, आजपासून राज्यात 6 मोठे निर्णय लागू झाले. शेतकऱ्यांसाठी सोन्याचे दिवस. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पहिला निर्णय बघू शकतात. नांदेड जिल्ह्यात ऑगस्ट 2025मध्ये अतिवृष्टी व पुरामुळे 7,74,313 शेतकऱ्यांचे 6,48,533.21 हेक्टर क्षेत्रावरील पिके बाधित झाली. यासाठी तब्बल 553 कोटी 48 लाख 62 हजार रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर मित्रांनो, दुसरा निर्णय बघा. शेतकरी बांधवांना पुन्हा उभं करण्यासाठी आपल्या सरकारकडून 1339 कोटींची तरतूद. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 1339 कोटी 49 लाख रुपये निधी वितरित करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे यासाठी शेतकऱ्यांना अनुदान स्वरूपात राज्य आपत्ती प्रतिसाद निधीतून मदत देण्यात येते. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासन अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राला उधाण, आकस्मिक आग याही स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. आणि मित्रांनो, अमरावती विभागासाठी 565 कोटी रुपये तर छत्रपती संभाजीनगर विभागासाठी 721 कोटी रुपये तसेच उर्वरित रक्कम इतर विभागासाठी निधी वितरित करण्यात येईल. DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट निधी वितरित करण्यात येणार आहे. चालू महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना देखील शेती पिकांचे पंचनामे झाल्यानंतर तातडीने मदत करण्यात येईल. तर मित्रांनो, तिसरा निर्णय बघा. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा व मदत देण्यासाठी शासन संवेदनशील असून जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत नांदेड, परभणी, सातारा आणि मित्रांनो सांगली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे बाधित शेतकऱ्यांना नुकसानीपोटी मदत देण्यासाठी 689 कोटी 52 लाख 61 हजार रुपयांच्या निधीस शासनाने मान्यता दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असल्याचे मदत व पुनर्वसन मंत्री जाधव पाटील यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, चौथा निर्णय बघा. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे राज्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून राज्य सरकारने तातडीच्या मदतीसाठी यंत्रणा युद्धपातळीवर कार्यरत केली आहे. राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी असून घरे, शेती आणि जनावरांचे जिथे नुकसान झाले आहे तिथे आवश्यक त्या ठिकाणी निकषामध्ये शिथिलता आणून मदत केली जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर दिली आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या मंत्रिमंडळ बैठकीत आढावा घेण्यात आला. आतापर्यंत 31,64,000 शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपयांची आर्थिक मदत मंजूर करण्यात आली आहे. यापैकी 1829 कोटी रुपये जिल्हा स्तरावर वितरित करण्यात आले असून येत्या 8 ते 10 दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल, तशा सूचना स्थानिक प्रशासनाला देण्यात आल्या आहेत, असेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले आहे. तर मित्रांनो, पाचवा निर्णय बघा. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 1339 कोटी 49 लाख रुपये निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या संदर्भात शासन निर्णय मदत व पुनर्वसन विभागाने जारी केला असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, सहावा निर्णय बघा. जिल्ह्यात जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या नुकसानीपोटी 189 कोटी निधी मंजूर. सप्टेंबर महिन्यातील पंचनामे युद्ध पातळीवर सुरू, तातडीने देखील मदत मिळणार. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पिके पाण्याखाली गेली, तर शेतजमिनीही मोठ्या प्रमाणावर रखडून गेली. राज्य शासनाकडून जिल्ह्यात जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या नुकसानीपोटी 189 कोटी 60 लाख 67 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून याबाबतचा शासन आदेश देखील जारी करण्यात आला आहे. लवकरच ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार असून यामुळे जिल्ह्यातील 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, या दरम्यान सप्टेंबर महिन्यात झालेल्या मुसळधार पावसामुळेही मोठ्या प्रमाणावर हानी झाली आहे. यासाठी पंचनाम्याची प्रक्रिया युद्ध पातळीवर सुरू असून ती पूर्ण होताच शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळणार आहे, अशी माहिती धाराशिव जिल्ह्यातील आमदार राणा पाटील साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे राज्यात आजपासून 6 मोठे निर्णय लागू झाले आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.